A I M I M तर्फे शहरात जलसा ए आमचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांची प्रमुख उपस्थितीत संवाद दौऱ्याचे आयोजन. कारंजा लाड. आगामी नगर परिषद निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या संघटनात्मक आघाडीचा प्रचार, प्रसार आणि बांधणी करण्यासाठी ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन ए I am I एमने जून चोवीस रोजी प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सय्यद इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली वाशिम आणि यवतमाळ येथे सार्वजनिक संवाद दौऱ्याचे आयोजन केले आहे. त्या दरम्यान कारंजा येथील पुंजानी कॉम्प्लेक्समधील दारुस्सलाम येथे सायंकाळी सात वाजता जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. आयोजित कार्यक्रमात औरंगाबाद लोकसभेचे माजी खासदार आणि प्रदेशाध्यक्ष सय्यद इम्तियाज जलील अध्यक्षस्थानी उपस्थित राहणार आहेत. यासोबतच प्रदेश कार्याध्यक्ष हाजी फारुखभाई शाब्दी, प्रदेश उपाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी, सय्यद इम्तियाज जलील माननीय खासदार व प्रदेशाध्यक्ष आमदार माननीय समीर साजिद बिल्डर सरचिटणीस महाराष्ट्र तथा पूर्व विधायक Waris Pathan, general secretary Sameer Sajid builder, Atiq Ahmad Khan, secretary Saif Pathan, Shafiullah Kazi व हाजी फारुख शब्दी राज्य कार्याध्यक्ष माननीय अतिक अहमद खान जनरल सेक्रेटरी महाराष्ट्र मान्यवर उपस्थित राहणार आहेत. येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीने हा कार्यक्रम महत्त्वाचा मानला जात आहे. मजलिसवर प्रेम करणाऱ्या सर्व ज्येष्ठांना, शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन A I M I M Washim जिल्ह्याकडून करण्यात आले आहे. Mahabharat news Karanja Lad.